रात्रीच्या या तीन चुका तुमच्या आयुष्यातील धनप्रवाह थांबवू शकतात. यावेळी केलेली चुकीची कृती तुमच्या घरावर अलक्ष्मीचा प्रभाव वाढवते. म्हणूनच हे तीन नियम खूप महत्त्वाचे आहेत. ते कोणते, चला जाणून घेऊया. पहिली आणि सर्वात मोठी चूक, रात्री झाडू मारणे. झाडू म्हणजे घर संपत्तीची ऊर्जा. रात्र ही यासाठी निषिद्ध वेळ मानली गेली आहे. रात्री झाडू मारल्याने धनसंचयावर परिणाम होतो. त्यानंतर दुसरी चूक म्हणजे रात्री भांडी न धुता ठेवणे. जिथे अस्वच्छता असते तिथे अलक्ष्मीचं आगमन सहज होतं. चूल आणि स्वयंपाकघर हे घराचे अन्नदेवता स्थान मानले गेले आहे. त्यामुळे रात्री भांडी स्वच्छ करूनच ठेवावेत. त्यानंतर तिसरी चूक म्हणजे दिवे पूर्ण बंद करून घर अंधारात ठेवणे. त्यानंतर तिसरी चूक म्हणजे दिवे पूर्ण बंद करून घर अंधारामध्ये ठेवणे. प्रकाश म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप. एक छोटा दिवा, एक लहानशी उजेड रेषा हे लक्ष्मीला तुमच्या घराचा पत्ता दाखवतं असं मानलं जातं. ही तीन चुका तुमच्या घरात.